गावाकडील वाट ह्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आलेलो आहोत आपण शिरपुंजे ह्या गावच्या भैरवगडावरती. तर चला जाऊया. तर भैरवगडाची ही प पहिली पायरी आहे. इथनं आपण आता वरती जाणार आहोत. तर खाली शिरपुंजे नावाचं गाव आहे. या गावामध्ये उतरल्यानंतर आपल्याला भैरवगडाकडे जाणारा रस्ता मिळेल. आता वरती काही शिड्या पण लागणार आहेत आपल्याला. त्या शिड्यांवरती आपण चालत चालत वरती जाणार आहोत. वरती जो आपल्याला दिसतोय तो भैरवगड आहे. त्या अगदी त्या टोकापर्यंत आपल्याला वरती जायचं आहे. तिथं म भैरवनाथाचं मंदिर आहे.
हा जो डोंगर दिसतोय हा भैरवगडाच्या शेजारचा डोंगर आहे आणि आपण येऊन पहिल्या शिडीजवळ पोहोचलेलो आहोत. ही पहिली शिडी आहे भैरवगडाची. ह्या शिडीने आपल्याला वरती जावं लागणार आहे. आणि जर आपण खाली जर बघितलं तर हा जो परिसर दिसतोय तिकडे एक गाव पण दिसतोय, शिरपुंजे नावाचं गाव आहे. याच गावातनं आपल्याला भैरवगडाकडे येण्यासाठी रस्ता आहे आणि याच गावातनं आपण येणार आहे. आपण आलेलो आहोत भैरवगडाच्या दुसऱ्या शिडीजवळ. ही दुसरी शिडी आहे. या शिडीची लांबी जर बघितली ऐंशी नव्वद ते शंभर मीटरच्या दरम्यान या शिडीची लांबी आहे. आणि भैरवगडावरती अशा एकूण शेवटपर्यंत पाच ते सहा शिड्या लागतात आणि या सगळ्या शिड्या पार करून वरती यावं लागतं. ह्या शिड्यांच्याच बाजूला ज्यावेळेस शिड्या नव्हत्या त्यावेळेस एक दुसरा रस्ता होता, तो तो रस्तासुद्धा आहे. शिड्यांच्या अगदी बाजूलाच आहे. काही भाविक ज्यावेळेस यात्रा असते आणि गर्दी असते.
आपण या पायऱ्या दिसतात, हे सगळी शिडी आहे. आणि इथं हे जे दोन डोंगर दिसतात तुम्हाला, हा इकडनं आलेला आणि हा भैरवगडाचा एक डोंगर. इथं मध्ये दरीसारखा आकार दिसतो, ती खिंड आहे. बरोबर आपल्याला त्या खिंडीमधनं वरती जायचंय. आणि समोर जे दिसतंय वरती तो भैरवाचा गड आहे, म्हणजे भैरवनाथाचा गड आहे.
आणि पावसाळ्यामध्ये तुम्हाला हे उंच हे डोंगर दिसत असतील. इकडे इतका म्हणजे जोराचा पाऊस असतो, खूप पाऊस असतो. सगळे झरे इथं वाहताना दिसत आहेत आणि सगळं पाणी त्या दरीमध्ये एकत्रित होतं आणि इकडं खाली जातं. ह्या दरी ही खूप खोल दरी आहे. तर आपण अगदी तुम्हाला समोर खिंड दिसत असेल, त्या खिंडीच्या अगदी नजीक आलेलो आहोत. आणि ज्यावेळेस आपण त्या खिंडीच्या जवळ पोहोचणार आहे तिथं मध्ये, त्यावेळेस आपल्याला अजून एक शेवटची पायरी जी आहे भैरवगडाची, ती वरती चढावी लागणार आहे. आणि ती चढल्यानंतर भैरवगडावरती आपण पोहोचणार आहोत. आता तुम्हाला खिंड दिसायला सुरुवात झालेली असेल. वरती दिसते ती खिंड आहे, बरोबर त्या खिंडीमध्ये जाणार आहोत आपण. भैरवगडाचे एक आख्यायिका आहे. यात्रा भरते, खूप मोठी यात्रा भरते. त्यावेळेस खाली जे गाव आहे त्या गावातनं म्हणजे छबिना इकडून निघतो आणि जी देवाची काठी असते ती वरती येत असते. त्यावेळेस ज्या महिला भाविक ज्या आहेत, हा पूर्ण रस्ता म्हणजे पहिल्या पायरीपासून वरती जी शेवटची पायरी, त्या शेवटच्या पायरीपर्यंत म्हणजे अशा पद्धतीने खाली वाकलेल्या असतात आणि शेवटच्या पायरीपासून वरच्या शेवटच्या पायरीपर्यंत हा रस्ता पूर्णपणे साफ करतात. तरी त्यांना कुठल्याही प्रकारचा थकवा त्या ठिकाणी जाणवत नाही. ही आख्यायिका भैरवगडाची आहे. चला जाऊयात. तर फायनली आपण त्या दोन डोंगरांच्या मध्ये असणारी खिंड, त्या खिंडीमध्ये येऊन थांबलेले. हा या खिंडीतनं ही गडाची उत्तर बाजू आपल्याला दिसते. आपल्याला इकडे वरती जायचंय. ही जी आहे ही शेवटची शिडी आहे. एवढी शिडी वरती चढून गेलो की आपण भैरवगडावरती जाणार आहे.
आपण मुख्य प्रवेशद्वाराजवळ आलेलो आहोत. हे आहे भैरवगडाचं मुख्य गडावरील प्रवेशद्वार. तर गडावरती आपण पोहोचलेलो आहे आणि माझ्या मागे हा जो गडाचा परिसर आहे हा सर्व हिरवागार परिसर आहे आणि खाली जे आहे ते भैरवनाथाचं देवस्थान आहे, तिकडंच आपल्याला आता जायचं आहे. आपल्याला जे समोरचं ठिकाण दिसतंय बरोबर त्या ठिकाणाजवळ आपल्याला जायचं आहे, तिथंच भैरवनाथाचं देवस्थान आहे. आणि भैरवनाथाचं देवस्थान हे उंच अशा डोंगरावरती आहे. खाली जर बघितलं तर हा भैरवगडाचा परिसर आहे, म्हणजे पायथ्याचा परिसर आहे. आणि समोर दिसते ते भैरवनाथाचं प्रवेशद्वार आहे, म्हणजे लेणी आहे, त्या लेणीचं प्रवेशद्वार. खाली जर बघितलं भैरवगडाच्या तर पायथ्याला खूप असे झाडे आहे, तिथनंच आपण वरती आलेलो आहे. आणि हे समोर दिसतंय हे आहे आपलं मुख्य प्रवेशद्वार.
भैरवगडावरती भैरवनाथाचं देवस्थान या ठिकाणी तर प्रवेश जे मुख्य लेणीचं प्रवेशद्वार आहे तिथं आपण येऊन पोहोचलेलो आहे. या जर आपण बघितलं तर पांडवकालीन आहे. पौष महिन्यामध्ये इथं मोठ्या प्रमाणामध्ये भाविक येतात, कारण यात्रा भरत असते भैरवनाथाची. हे अगदी पांडवकालीन कोरीव अशी लेणी. या लेणीचा जर आकार बघितला आपण तर एक माणूस पूर्ण इथं उभा राहील इतकी उंची आहे.
काळ भैरी अवतार शिवाचा, नाथ माझा काळ भैरी अवतार शिवाचा, अवतार शिवाचा, नाथ अष्ट भैरवाचा.
तर ही पूर्ण लेणी आणि ह्या लेणीची उंची बरोबर इथं म्हणजे उभा राहू शकतो इतकं उंच आहे. आणि ही भैरवनाथाची ही मुख्य मूर्ती आहे. अगदी दगडामध्ये हे कोरीव मूर्ती आहे आणि ही पांडवकालीन आहे विशेष म्हणजे. तर ही लेणी जी आहे यामध्ये इकडनं एक छोटंसं एक प्रवेशद्वार आहे, इकडे एक आहे. दुसऱ्या लेणीमध्ये जाण्यासाठी हा रस्ता आहे. या तर ही अशी लेणी आहे. तर भैरवगडावरती भैरवनाथाचं दर्शन घेतलेले आपण. आता थोडंसं गड फिरूयात आपण. गडावरती अजूनही बरेच ठिकाणे आहेत ते आपल्याला बघायचे आहेत. तर खाली हा सगळा परिसर आहे आणि इकडं समोर हा गडाचाच परिसर आहे सगळा. आणि इथं वरती जे गवत दिसतंय, हिरवागार गवत आहे अजून गडावरती, ते पाण्याचा हौद आहे, पिण्याच्या पाण्याचा हौद आहे, ते दाखवतो.
वर कर. अरे मोबाईल वर कर. इथं सुद्धा एक कोरीव हौद आहे आणि हे हौद भाविक ज्यावेळेस पौष महिन्यामध्ये इथं यात्रा भरते त्यावेळेस हजारो भाविक गडावरती येत असतात आणि मग त्यांना पिण्यासाठी हे पांडवकालीन हे एक हौद आहे, कोरीव हौद आहे, ते दाखवतो. तर हे हौद आहे आणि बाराही महिने वर्षभर इथं पाणी असतं, अगदी थंड असं पाणी आणि शुद्ध असं पाणी. पाणी जर बघितलं तर खूप थंड असं पाणी आहे, भाविकांची ताण भागवणार असं हे पाणी हे दिसतंय. सगळीकडे कोरीव काम आहे आणि पलीकडे तुम्हाला दिसत असेल, पलीकडे एक दुसरं एक हौद आहे, याला लागूनच दुसरा हौद आहे, परंतु त्या हौदाकडे भाविक जात नाहीत कारण त्या हौद खूप खोल आहे. आता हे जर तुम्हाला इथं दिसत असेल, हे हौद इतकं स्वच्छ पाणी आहे ना की खाली उतरल्यानंतर ते खरं तर खोल आहे, परंतु स्वच्छ असल्यामुळं खालचा भाग आपल्याला सगळं दिसतोय. इथं भाविक येऊन पाणी पित असतात आणि वर्षभर इथं पाणी उपलब्ध असतं. तसेच अजून एक इकडं हौद आहे, हे एक हौद आहे शेजारी. आतमध्ये इकडं आपल्याला जायला येणार नाही, मध्ये पाण्याची खोली जास्त आहे. म्हणजे गडावरती आल्यानंतर इथं आपल्याला पाणी मिळून जाईल. हा भैरवगडाचा वर शेवटचा टोक आहे आणि हे भैरवगडाचं उत्तर बाजू आहे आणि हा उत्तर बाजूला असणारा खालचा हा परिसर, भैरवगडाचा परिसर तुम्हाला दिसत असेल, त्याच्या पायथ्याला असणारी हे गाव. इथं एक पांडवकालीन लेणी आहे, कोरीव लेणी, त्या लेणीमध्ये जाऊयात. इथं खाली वाकून यावं लागतं. इकडे आहे आणि इथनं एक खिडकीसारखा आकार आहे, ती लेणी दाखवतो. सगळा अंधार आहे आणि ही लेणी खूप मोठी अशी लेणी. आवाज डबल येतो बघा, म्हणजे बोललेला आवाज परत रिपीट होतोय. अगदी कोरीव अशी लेणी. इकडं पण पुढं आहे, पण तिकडं अंधार आहे, आपण तिकडे जाणार नाही.
इकडं पण काही पाण्यासाठी हौद आहे, त्या हौदांमध्ये पाणी आहे. इथे एक हौद आहे बघा. असे गडावरती बऱ्याच ठिकाणी असे हौद आहेत इथं. इथं जे आपल्याला दिसतात त्याच प्रकारचे पाच ते सहा ठिकाणी असं पाण्याचे हौद आहेत. हे सुद्धा हौदच आहेत. हे पिण्याच्या पाण्याचं दुसरा हौद आहे. म्हणजे गडाच्या एका टोकाला तिकडं आपण दुसरा हौद बघितलं, आता हे एक हौद आहे. हे सुद्धा जे हौद दिसतंय याच्यामध्ये मासे आहेत आणि हे हौद खूप खोल असा हौद आहे. हे दुसरं पहिले जे हौद होतं त्याच्यापेक्षा हे खूप खोल आहे आणि हे सुद्धा पिण्याचं पाणी म्हणूनच या हौदाचा वापर इथं केला जातो. भाविक पाणी इथं पिण्यासाठी येत असतात आणि त्याच्याच बाजूला बरोबर लागून हे दुसरा हौद आहे. कोरीव लेणी आहे सगळी, म्हणजे एक पांडवकालीनच आहे. हे जे हौद आहे हे बरंच खोल आहे आणि ज्यावेळेस पौष महिन्यामध्ये भैरवनाथाची भैरवगडावरती यात्रा भरत असते आणि तुम्हाला सुरुवातीला मी जसं सांगितलं की ज्या काही महिला भाविक आहेत ते खालून पूर्ण रस्त्याने काय करत असतात तर तो रस्ता पूर्ण सफाई म्हणजे साफ करत असतात, स्वच्छ करत येत असतात आणि ते करत असताना ते मोकळे केस सोडून येत असतात, त्या केसांना तो रस्ता झाडायचा असतो. आणि इथपर्यंत पोहोचल्यानंतर जो काही मुख्य पुजारी आहेत इथं ते सुद्धा जे एक देवाची काठी असते त्या काठीसोबत ह्या हौदामध्ये खालीपर्यंत जातात. अशा इथं एक आहे. मग ते पौष महिन्यामध्ये जी यात्रा असते ती यात्रेसाठी राज्यभरामधून खूप असे भाविक इथं येत असतात. तर आज आपण भैरवगड यावरती आलो आणि भैरवगडावरती भैरवनाथाचं दर्शन घेतलं. हे जे काही देवस्थान आहे हे महाराष्ट्रामधील अतिशय प्रसिद्ध असं देवस्थान आणि उंच या गडावरती असणारे हे देवस्थान जागृत देवस्थान म्हणून सगळं आपल्या राज्यभर ह्या देवाची ख्याती आहे. त्या गडावरती आज आपण आलो आणि भैरवनाथाचं दर्शन झालं. तर आता आपण गडावरनं खाली उतरणार आहोत. हा गडाचा गडावरचा प्रवेशद्वार आहे. आता इथनं आपण खाली जाणार आहोत.
आता आपण गडावरून उतरताना ही जी खिंड दिसते बरोबर, ह्या खिंडीतनं खाली उतरणार आहोत. आणि आता आपल्याला ह्या शिड्या दिसत आहेत. आणि पूर्वी दहा ते वीस वर्षापूर्वी इथं कुठल्याही प्रकारे गडाला शिड्या नव्हत्या. भाविक जे काही ह्या छोट्या छोट्या पायऱ्या आहेत त्या पायऱ्यांच्या आधारे वरती येत होते. तर आता आपण गड उतरून खाली जातोय. तर गडावरून खाली उतरण्यासाठी या पायऱ्या आहेत आणि प्रचंड अवघड असा हा गड तुम्हाला दिसत असेल. त्या पायऱ्या अगदी स्ट्रेट अशा आहेत. खाली उतरताना काळजी घेऊनच उतरावं लागतं आपल्याला. आणि खाली उंच असं म्हणजे खोल आपलं उंच कडे बाजूला आणि खाली इकडे दरी आहे खोल. तर आपण गडाच्या ही खालची जी खिंड दिसते या खिंडीतनं खाली जाणार आहोत. अतिशय अवघड अशी खिंड आणि ह्याच खिंडीतनं भाविक वरती येत असतात यात्रेसाठी. उतरूया. अगदी अवघड अशी खिंड आहे.
आपण उंच अशा भैरवगडावरती भैरवनाथाचं दर्शन घेऊन खाली आलेलो आहोत.
ओके.